निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News. शनी शिंगणापूरमधील शनी देवस्थानमध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांनी आपल्या विविध मागण्यांसाठी येत्या 25 डिसेंबरपासून बेमुदत संपावर जाण्याचा इशारा दिला आहे. त्याबाबतचं पत्र श्री शनैश्वर देवस्थान कामगार युनियनने देवस्थान प्रशासनाला दिलं आहे. शनी शिंगणापूर देवस्थानमधील कर्मचाऱ्यांनी आपल्या मागण्यांसाठी यापूर्वी 12 सप्टेंबर आणि 5 डिसेंबरला देवस्थान प्रशासनाबरोबर झालेल्या बैठकीत कामगारांच्या समस्यांबाबत तोडगा काढण्याची विनंती केली होती. मात्र अद्याप देखील देवस्थान प्रशासनाने तोडगा न काढल्याने अखेर कर्मचाऱ्यांनी आता बेमुदत संपाचा इशारा दिला आहे. नाताळाची सुट्टी आणि नवीन वर्षाच्या पार्श्वभूमीवर शनी शिंगणापूर येथे भाविकांची मोठी गर्दी असते. त्यामुळे शनी शिंगणापूरला देवस्थानमधील कर्मचारी संपावर गेले तर या ठिकाणी येणाऱ्या भाविकांना मोठ्या समस्यांना सामोरं जावं लागण्याची शक्यता आहे. Rajsatta News bureau, Rahuri.